सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कमरेत लात तरीही सत्ताधाऱ्यांना साथ. सत्ता किती माणसाला म्हणजे लाचार बनवते म्हणा किंवा स्वार्थी बनवते म्हणा किंवा सत्तेशिवाय शहाणपण नसतं, पदाशिवाय किंमत नसते आणि त्याच्यापासून दूर जायचं म्हणजे आपण सगळ्या म्हणजे ज्या काही लाभ असतो त्या लाभापासून दूर जायचं, अशीच एक परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. आणि सध्या एक द्वंद्व युद्ध आपल्याला पाहायला मिळतंय शाब्दिक, आणि त्याची सुरुवात ही सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अर्थात खास करून आरक्षणाच्या मुद्द्यावर सध्या सुरू आहे. सत्ताधारी एक आमदार एका ज्येष्ठ नेत्याला जो की आरक्षण चळवळीमध्ये आहे, मी शक्यतो नाव कुणाचंच घेणार नाही आणि शक्यतो नाव टाळणार आहे, त्याच्यामुळे मला काही कुणाबद्दल चांगलं वाईट बोलण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेची करमणूक होते का महाराष्ट्रातल्या जनतेला वेड्यात काढलं जातंय या मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. म्हणजे एखादा लोकप्रतिनिधी आमदार एखाद्या ज्येष्ठ आमदाराला अर्थात मंत्र्यांना हे स्वतःच्या नेत्यांनी सरकार स्थापन केलंय आणि हे बाहेरचे आलेत म्हणून यांच्या कमरेत लाथ घाला, कारण हे सामाजिक द्वेष निर्माण करतायत, अशा भावनेतून त्यांनी ते वक्तव्य केलं. ते वक्तव्य 100% बरोबर आहे का हे तुम्ही जनताच ठरवणार आहे. आणि ज्यांच्याविषयी बोललेत त्यांना सुद्धा जी काय भाषा वापरली ती सुद्धा किती वाईट आहे किंवा चांगली आहे हे सुद्धा तुम्हीच ठरवणार आहे. मला असं वाटतं की लोकप्रतिनिधींनी तरी कमीत कमी भाषा नीट वापरली पाहिजे. पण माझा मुद्दा त्याच्या अजून दोन पावलं पुढचा आहे. ठीक आहे, आरक्षणामुळं समाजामध्ये सामाजिक तेढ निर्माण झाली नाही पाहिजे, सामाजिक विद्वेष नाही झाला पाहिजे, विनाकारण गावखेड्यातली पोरांनी आपली आपली डोकी फोडली नाही पाहिजे, हे सगळं ठीक आहे आणि असंच झालं पाहिजे. विनाकारण वाद करायचाच नाही कोणी. विषय आत्ताचा आहे, चालू विषयामध्ये उद्या आपल्याला आयुष्यभर सोबत राहायचं असतं. पण इकडं लोकप्रतिनिधी नेते मात्र एकमेकाचे कपडे काढण्यापर्यंत जरी भूमिका मांडत असतील आणि ते त्याच्या पुढे गेले, भूमिका तर मांडल्याच मांडल्या, पण ते म्हणाले की सरकार याच्यामुळे बदनाम होतंय आणि सरकारच्या अंगावर मग हे सगळं आंदोलन येतंय, तर मग यांना ठेवूच नका. म्हणजे त्या कमरेत लात घाला या शब्दाचा अर्थ मला याच्यासाठी मांडणी करायची आहे की कशासाठी घाला, ते प्रत्यक्षात कमरेत लात घाला असा त्याचा अर्थ होत नाही. तर एका व्यक्तीमुळे जर सरकार बदनाम होत असेल तर त्या व्यक्तीलाच का बाहेर बाजूला काढलं जात नाही आणि उलट ज्यांच्याविषयी ज्यांनी वक्तव्य केलं, ज्यांच्याविषयी चर्चा झाली, ते असं म्हणतायत, म्हणजे त्यांचे नेते, की या विषयावर कुणीही चर्चा करायची नाही. म्हणजे त्यांना एकाकी पाडलं. म्हणजे पक्षातून सुद्धा जे काही त्यांचं राजकीय बळ आहे त्या बळाला सुद्धा खांदा देण्याचं काम कुणीही करत नाही. याचा अर्थ त्यांनी पण समजून घेतला पाहिजे. परंतु असं चुकीचं वक्तव्य जे काही करण्यात आलं, कमरेत लात वगैरे घाले, ही काय महाराष्ट्राची संस्कृती नाही. पण त्या संस्कृतीमध्ये ज्यांच्याविषयी बोललं गेलं ते तर म्हणले, तुम्ही ज्या पक्षामध्ये आता लय फडफड करताय किंवा ज्या पक्षाची लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका मांडताय, तुम्ही विद्यार्थी आहे, त्या शाळेचा मी प्रिन्सिपल राहिलेलो आहे किंवा प्राध्यापक राहिलेलो आहे किंवा मास्तर राहिलेलो आहे, मार्गदर्शक राहिलेलो आहे, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्यानंतर त्याच्यात परत पिन मारण्याचं काम किंवा हवा घालवण्याचं काम ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये झालेलं आहे. एवढंच झालंय का? कमरेत लात हा राजकारणाचा अजून एक दुसरा मुद्दा आहे. एक महिला सामाजिक कार्यकर्ते आहेत ज्या मुंबईत असतात, त्यांनी सुद्धा याच नेत्याबद्दल अजून एक पुढचा त्या ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. त्या महिला भगिनी म्हणतात की हेच आता ज्यांची सत्ता केंद्रात आणि राज्यात आहे त्यांच्याच पक्षात हे डायरेक्ट जाणार आहेत. त्याचीही चाहूल आहे, कारण महाराष्ट्रातला जो म्हणजे सरकारमधला जो बडा नेता आहे, ज्यांची केंद्रामध्ये वजन आहे, ताकद आहे आणि सत्ता आहे, त्यांचे आणि यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. आणि कदाचित मध्ये जेलमध्ये जे गेले होते आणि नंतर बाहेर सुटून आल्यानंतर म्हणजे एकमेकांशी संवाद साधून किंवा सगळ्या अडचणीतून बाहेर पडून आता हे जे राजकीय सेटलमेंट जे काय झालेलं आहे त्याच्यामध्ये यांच्या भूमिकेचा सुद्धा वाटा असू शकतो. आता मलाही असं वाटतंय की हे असंच राजकीय सेटलमेंट केलेलं असावं. पण त्याच्या पुढे जाऊन त्या महिला सामाजिक कार्यकर्त्याने असं सांगितलं की हेच आता म्हणजे साहेबांपासून दादांसोबत आले आणि दादांपासून परत पंतांपर्यंत ते परत त्यांच्या पक्षात डायरेक्ट सहभागी होतील, अशी रेंज सांगण्याचं काम त्या महिलेने केलं. आणि त्यांनी असं अजून एक ठणकावून आणि ठासून सांगितलं, मी जी काही भूमिका मांडते, माझे जे काही सोर्सेस आहेत आणि माझ्याकडे जी काही इनपुट्स म्हणजे आलेली माहिती आहे ती 100% ही म्हणजे कॉन्फिडेन्शियल आणि सत्य असते, त्याच्यामुळे मी कधीच फेकाफेकी करत नाही. त्याच्यावर मात्र लात आणि कंबर ह्या सगळ्या राजकारणापासून अजून फार लांबची गोष्ट ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जाणवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, की या सगळ्या ह्याच्यामध्ये राजकारणाच्या गोष्टी सुद्धा किती महत्त्वाच्या असतात, कारण त्याच्यावर मग त्यांच्या नेत्यांनी स्टेटमेंट दिलंय की जरी तुम्हाला असं काही वाटत असलं तरी माझं आणि त्या आमच्या पक्षामध्ये येऊ घातलेल्या नेत्याचं आमची कधी चर्चा झाली नाही, कधी आम्ही बोललो नाही किंवा आमच्याकडे यावं असं आमची काय कदापिही म्हणजे म्हणणं नाही, मागणी नाही. आणि आमच्याकडे एवढे खंडीभर पहिलेच नेते पडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना परत वापस ह्यांना घेऊन अजून आमचा एका नेत्यावर अन्याय करावा अशी पण काही गरज नाही, असं त्यांच्याही शब्दातून कमी शब्दातून ह्या सगळ्या गोष्टी आल्या. साहेब मला सांगा, ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचे जे काही प्रश्न आहेत, महागाईचा आहे, बेरोजगारीचा आहे, नोकर भरतीचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, सर्वसामान्य माणसाचा आहे, कामगारांचा आहे, सरकार या सगळ्या गोष्टीकडे 100% दुर्लक्ष करून, 100% दुर्लक्ष करून विनाकारण जर हे असे काहीतरी फुटकळ विषय, तकलादू विषय पुढे आणणार असतील तर ह्यांना किती म्हणजे संशयास्पद हे सगळं महाराष्ट्र राजकीय दृष्ट्या चालवायचं आहे आणि स्वतःचे स्वार्थ बरोबर साधून घ्यायचा आहे असं कुणालाच वाटत नाही का? बरं, मी अजूनही बातमी म्हणजे ऐकली नाही किंवा पाहिली नाही किंवा बघितली नाही की जो आमदार एवढ्या मोठ्या नेत्याला अशा खालच्या थराला जाऊन भाषा वापरतो, त्यांचे जे कोणी वरिष्ठ 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर नेत्यापर्यंत एकानेही त्यांना फोन करून सांगितलं नाही की तुम्ही असं का बोललात, तुमची भाषा चुकीची, आपल्या एका ज्येष्ठ सहकारी मंत्र्यांबद्दल तुम्ही असं बोलणं कदापिही योग्य नाही, अशी म्हणण्याची हिंमत त्यांनी केली का? सरकारमधल्या कुणीच केली नाही. कारण ज्यांच्या विरोधात ह्यांचे मंत्री बोलतायत तो लोकनेता जर सरकारच्या सगळ्या लोकांसोबत संवैधानिक मार्गाने आंदोलनाच्या बाबतीत टचमध्ये असेल आणि तो जर चर्चा करत असेल तर मग एकाला सोबत घ्यायचं आणि दुसऱ्याला विनाकारण टाळायचं, म्हणजे हे काय म्हणजे असं योग्य नाही. आणि त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी जाणवत आहेत. मला हेच म्हणायचं आहे की महाराष्ट्राला हे सगळे गृहीत धरतात. तुम्ही आम्ही आपण एक परिवर्तनाची किंवा महाराष्ट्राकडून काहीतरी नेत्यांकडून राज्यासाठी चांगली अपेक्षा करत असताना हे मात्र इतके म्हणजे काय म्हणू आपण त्याला, पाताळ यंत्री, तंत्री, मंत्री, संत्री काही म्हणा, हे एवढे आहेत म्हणजे उलट्या काळजाचे की यांना कोणी काहीही बोललं किंवा काहीही भाषा वापरली, काहीही भूमिका घेतल्या, काहीही वाटत नाही. ह्यांना असं वाटतं जे काय चाललंय माझ्या बाजूनं असो किंवा विरोधात असो, हे चालूच राहिलं पाहिजे. पुड्या प्रचंड सोडल्या जातात, बातम्या वेगळ्या वेगळ्या येतात, परंतु हे सगळे नेते एक आहेत का? कारण ना त्या आमदारांबद्दल कुणी त्या ठिकाणी कान टोचलेत, ना ह्या नेत्याला कुणी आवर घालावा किंवा घातला पाहिजे, कोण अडवणार? इथून हे सगळं सगळं संशयास्पद, षडयंत्रात्मक आणि तुम्हाला आम्हाला सर्वसामान्य माणसाला विचार करायला लावणार आहे. मित्रांनो, मी का चर्चा करतोय ह्या सगळ्या विषयावर, तुमचा का वेळ घेतोय? काय आदर्श घ्यायचा ह्या सगळ्या नेत्यांकडून, सत्ताधारी असो विरोधक असो, सध्याच्या राजकारणावर समजा तुम्हाला आम्हाला राजकारणामध्ये जायचंय, करिअर करायचे, हे असलं राजकारण करण्यापेक्षा नाही केलेलं परवडलं ना. किती घाणेरडं, पक्ष फोडायचा, कार्यकर्ता फोडायचा, आमदार फोडायचा, खासदार फोडायचा, एवढी घाणेरडेपणा. स्वाभिमान तर विकूनच टाकायचा, पैशावर विकलं जायचं, काय धंदे आहेत असले? त्यापेक्षा स्वतः स्वकर्तृत्वावर काहीतरी केलेलं परवडलं. ही सगळी जी भूमिका आहे आणि ही सगळी जी मागणी आहे आणि मांडणी आहे याच्यावर कुठलाही चर्चा करायला तयार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला हे मी का कुणाचे आत्तापर्यंत नाव घेतले नाही, आमचा एक पुरोगामी महाराष्ट्र आहे, आपल्यावर एक संस्कार आहेत. सतत सतत आपण टीका करत बसण्यापेक्षा आपण वास्तवावर चर्चा केली पाहिजे. ज्या फुलेंचा वारसा घेऊन चालणारी लोक आणि नेता, आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारी लोक आणि नेता, शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालणारे लोक आणि नेता, आणि शाहू महाराजांचा विचार घेऊन चालणारे नेता आणि ही बाकीचे सगळी माणसं, मला सांगा ह्यांच्यामध्ये एवढा अजिबात बदल नाही झालेला का हो? की आपण काय बोललं पाहिजे, कोणाविषयी किती बोललं पाहिजे, किती खालच्या थराला जाऊन राजकारण केलं पाहिजे आणि किती सत्तेसाठी पैशासाठी हापापलेपणा केला पाहिजे. तुम्ही महाराष्ट्राच्या एक महान विचार परंपरेला सुद्धा तुम्ही किती छेद देताय. तुमच्यासारखा नेता कुणाला व्हावं वाटत असेल? मी तर म्हणतो एक सुद्धा माणूस तुम्हाला मिळणार नाही सध्यांच्या सत्ताधाऱ्यांसारखा कुणाला नेता तरी व्हावं असं वाटत असेल, कारण ह्यांनी राजकारणाचा दर्जा तेवढा खाली करून टाकलाय आणि सगळे सरंजाम आहेत, प्रस्थापित आहेत, त्याच्यामुळं कुणी यांचं काही म्हणजे वाकडं करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही म्हणाल नाही नाही तुम्ही एका विशिष्ट जातीपुरतं, अजिबात काढून टाका डोळ्यातून. सगळ्या जातीच्या सगळ्या पुढारलेल्या लोकांकडं हे उगाच पुढारलेलं म्हणलं नाही मी. पैसे प्रचंड असतात, प्रचंड छापतात, रोज यांच्या इथं मीटर येऊन पडतं, त्याच्यामुळे यांना काही देणं घेणं नाही. तुम्ही आम्ही सर्वसामान्य जनता मात्र ह्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून मूर्खात निघतो किंवा आपल्याला हे मूर्खात काढतात आणि हे यांची घरं भरण्याचं काम करतात असं वाटतं. बाकी कमरेत लाथा घाला किंवा लाथेला कमरेने म्हणजे त्याच पायाने तुमची पालथं झोपून कंबर चोपा, दोन्ही गोष्टी ह्या फायद्याच्या आहेत का तोट्याच्या आहेत किंवा भाषा चुकीची आहे हे जनता जनार्दन ठरवणार आहे आणि यांना त्या अर्थाने घरी बसवण्याचं काम करणार आहे. खरं की नाही मी म्हणतोय ते? पण हे सर्वांनी टाळावं. कुठल्याही पक्षाचे, समाजाचे, जातीचे, धर्माचे आणि विचारांचे नेते असू द्या, काही गोष्टी ह्या सांस्कृतिक विचारांनी जोडल्या गेल्या पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.